नमस्कार हा एडवोकेट शैलेश नाव सोशल वर्कर ओल्ड गोव्याच्या आयज हा मेळपास प्रसाद शिरोडकर तुम्ही सगळे जण वळखता एक बरं रिपोर्टर तुम्ही एक गजल सांगूक सोदता तुम्हाला सगळ्यांना पैतले तेतून माझे फ्रेंड्स असतले थोडे दुस्मानू असतले थोडे रिपोर्टर्स असतले पॉलिटिशन्स रुलींग ओपसिट सगळे एक मेसेज भाव हॉस्पिटलान आशिल् आय तो घराकडे असा आणि असं आयक येत की ते म्हणजे तकलेक बी मस्त मार कसं लागलेलो एक देवाचे हे बरे कारण जेव्हा घरातलो मेंबर जेव्हा असं घडत त्यांना घरातल्यांक कितकी यादना जाता कितले त्यांना त्रास जाता हजी जाणीव माझ्याकडे म्हणजे मकाय असा सो हा मागतं माझ्या सगळे पत्रकार भावांक सगळे आमचे व्हिवर्स जे आमचे नेते असतले किंवा जे आमचे रेगुलर फॉलोवर्स असतले की सगळ्यांनी फुडें सरून आयज या भावाक मदत करपाची गरज असा सगळ्यांचे देवभर